आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. खेळ म्हणजे केवळ शरीराचीच नव्हे तर मनाचीही तयारी, हे ओळखून कर्जत नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्ष सुवर्णा जोशी यांनी दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी एक आगळी वेगळी भेट दिली आहे. अवधूत साठे ट्रेंडिंग अकॅडमी यांच्या सहकार्यानं तालुक्यातील वीसहून अधिक जिल्हा परिषद शाळांमध्ये क्रीडा गणवेश वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. खडतर जीवन आणि आर्थिक मर्यादांमुळे अनेक विद्यार्थी मैदानी खेळ, क्रीडा स्पर्धांपासून वंचित राहतात. मात्र यंदा समानतेचा गणवेश मिळाल्यानं त्यांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आणि आनंद विशेष लक्षवेधी ठरला. शाळांमध्ये क्रीडा गणवेशामुळे विद्यार्थ्यांमध्ये एकजूट, संघभावना आणि स्पर्धात्मक वृत्ती रुजते, असं मत यावेळी अनेक शिक्षकांनी मांडलं. डोंगर दऱ्यांमधून शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना आता खेळाच्या मैदानावरही समान हक्काची संधी मिळणार आहे. माजी नगराध्यक्ष सुवर्णा जोशी यांनी मागील वर्षी हजारो विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, दप्तर, वह्या, छत्र्या, कंपास बॉक्स वाटप केलं होतं. काही शाळांमध्ये तळमजल्यावर लादी बसवणं, पाणी पुरवठ्यासाठी पाईपलाईन तर काही ठिकाणी लॅपटॉप आणि कॉम्प्युटर सिस्टीम्स देऊन तंत्रज्ञानाची ओळख करून दिली होती. जांभिवली केंद्रातील वेणगाव खुर्द, वेणगाव बुद्रुक, वदप, कुशिवली, डोणेवाडी, अरवंद, साळोख, भोईरवाडी यांसारख्या दुर्गम शाळांमध्ये गौरी साठे यांच्या हस्ते गणवेशांचं वाटप झालं. उपस्थितांमध्ये शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ आणि शालेय व्यवस्थापन समित्यांचे सदस्य मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शिक्षक संदेश भोईर म्हणाले, या उपक्रमामुळे आमच्या विद्यार्थ्यांमध्ये ज्या प्रकारे आत्मभान आणि सहभागाची भावना निर्माण झाली आहे, ते आम्हा शिक्षकांसाठीही प्रेरणादायी आहे, अशी भावना व्यक्त केली. यावेळी शाळांची व्यवस्थापन समिती आणि शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.